फुरसुंगी उरळी देवाची नगर परिषद निवडणुकीचे अधिकृत उमेदवार विशाल नाना हरपळे आणि सुपर्णा किरण हरपळे यांच्या प्रचाराला काल विधिवत सुरुवात करण्यात आली आहे. राज्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तोंडावर आल्या असल्यानं सर्वच पक्षाचे उमेदवार जोरदार प्रचाराला लागले आहेत. यातच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे फुरसुंगी उरळी देवाची नगर परिषदेतील प्रभाग क्रमांक सहाचे उमेदवार विशाल नाना हरपळे आणि सुपर्णा किरण हरपळे यांच्या प्रचाराला देखील जोरदार सुरुवात करण्यात आलेली आहे. आणि या प्रचाराला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रचारामध्ये महिलांचा सहभाग विशेष होता. यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटानं दाखवलेल्या विकासाच्या मार्गावर ठाम राहून जनतेच्या समस्या प्राधान्यानं सोडवण्याचा निर्धार विशाल नाना हरपळे आणि सुपर्णा किरण हरपळे यांनी व्यक्त केलाय. Sarita Desai, star Maharashtra news, Pune.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.